किंवा फक्त प्रभूचरणीच आपण सेवेत लीन होण्यासाठी जन्म दे मला भगवंता, की मला या संसारात नको, मला पुनरपि जननम पुनरपि मरणम जठरे शयनम, ह्या जर म्हणजे तुम्हाला जर याच्यातून वाचायचं असेल, ह्या तुमच्या फेरीमधून जन्मजन्माच्या 84 लक्ष योनीमधून जर वाचायचं असेल तर हनुमंतरायाची सेवा ही खूप महत्त्वाची आहे. एक छोटंसं बाळसुद्धा आम्हाला श्रीराम जसा सेतू बांधण्यामध्ये खारुताईचा वाटा असतो ना, तसं जी काही फेरी असेल मंदिराला ती पण ते करतात. तर खूप छान मार्गदर्शन. बोला पवनपुत्र हनुमान की जय. तर खूप छान शुभ मुहूर्त आहे. आज आहे हनुमान जयंती. तर सगळ्यांना जय श्रीराम. तसं तर तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओ बनवायचं फार फार कमी झालेलं आहे, पण असं काही योगायोग असला किंवा काही निमित्त असलं तर व्हिडिओ मी नक्कीच बनवते आवर्जून. तो पण अगदी जर काही धार्मिक आणि देवाचा असला तर नक्कीच एक आठवण म्हणून स्टोअर होण्यासाठी मी प्रयत्न करते. तर तुम्हाला सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आलेला आहात आमच्या छोट्याशा मानूर गावामध्ये, आणि मानूर गावामध्ये आहे आमचं दक्षिणमुखी हनुमान मंदिर, जे खूप जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारं आहे आणि गंगाच्या किनारी आहे. तर अशा सुंदर हनुमंतरायाच्या, पवनपुत्र हनुमंतरायाच्या, ज्यांना सूर्याचं वरदान आहे आणि आपला प्रभू रामचंद्रांचं म्हणजे दास्यत्व स्वीकारणारं भक्तीचं अगदी उदाहरण म्हणजे काय सांगता येईल तुम्हाला, जे हनुमानांनी जी भक्ती केली ती रामभक्त हनुमान आपण ओळखतातच आणि अजूनही ते संजीवन स्वरूपात जिवंत आहेतच. तर त्यांच्यासाठी सेवेसाठी अर्पण करण्यासाठी आम्ही आज छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर आज हनुमंत जयंतीच्या निमित्ताने आपण आज 8000 दिव्यांचं दान करणार आहोत. तर आमच्या 7 ते 8 वर्षापासनं दरवर्षी आम्ही 1000 दिवे अशा पद्धतीने, आज आहे 8वं वर्ष आणि 8व्या वर्षात आम्ही हे दिवे लागण करतोय. आता हे पूर्ण दिव्यांचं दान करणार आहोत हनुमंतरायाला. तर 8000 दिव्यांचं दान आपण आज करणार आहोत हनुमान जयंतीच्या दिवशी. तर दरवर्षी 1000 दिवे याप्रमाणे आम्ही वाढत जाऊन जाऊन अजून तो संकल्प आहे 11,000 दिव्यांचा, आणि तसंही पुढं जर जमलं तर अजूनही वाढवत राहू. तर आमच्या छोट्याशा मानूर गावामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नेमकी ह्यावर्षी थोडासा प्रॉब्लेम आहे की आमच्या नगरपालिकेने म्हणता येईल का, आपलं तर खासदार निधीतून आम्हाला खूप सुंदर असं सभामंडप देणार आहे. तर थोडंसं सभामंडपाचं काम चालू आहे आमचं, तर थोडीशी आमची गैरसोय होते आमच्या भक्तांची. तर तुम्ही बघू शकता उन्हातानात सगळे जे भक्त आहे ज्यांना सेवेची खरोखर आवड आहे आणि जे हनुमंतरायाला, श्रीराम प्रभू रामचंद्रांना मनापासून प्रेम करतात, असे आमचे सगळे भक्त उन्हातानाची जीवाची पर्वा न करता सगळे दिवे भरतायत, बघू शकता. तर अशा पद्धतीने इथे सूर्य बनवायचं आहे आपल्याला. इकडे सगळे बाकांवर आपण दिवे ठेवलेले आहेत. 8000 दिवे कशा पद्धतीने आपण मॅनेज करू त्या पद्धतीने डेकोरेशन, अजून फुलांची आरास लावली जाईल, याच्यामध्ये फुले टाकले जातील. आतमध्ये पण खूप सारे भक्त आपले अजून तयारी करतायत. तर कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येऊ शकतो, कारण आम्ही आज फार गडबडीत आहोत. तर चला अजून तुम्हाला दाखवते कुठे कुठे दिवे लावलेले आणि मंदिराचं दर्शन पण तुम्हाला करून देते आणि आम्ही का दिवे लावतोय. आणि आमचा जो दक्षिणमुखी हनुमंतराय आहे तो आमच्या गावावर खूप ब्लेसिंग आहे. खूप भक्तांवर, आमच्या पूर्ण गावावर त्यांची कृपा आहे. अख्खा कोरोना असो किंवा काही रोगराई असो, संकट असो, तर तो निवारून नेतो. आणि इथं रस्त्याच्याच कडेला असल्यामुळे प्रत्येक भाविकांवर त्यांची नजर असते. तर चला तुम्हाला जय श्रीराम. आणि मी बाहेरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला सगळं परिसर दाखवते आणि दिवे लागण्याचा इतिहास पण आपण थोडा ऐकूया. तर अशा पद्धतीने आपण आता हे बाकं मांडलेले आहेत आणि चार चारची लाईन पकडून आपण चारही बाजूंना इथं असे दिव्यांची आरास केलेली आहे. इकडे अजून डिझाईन केलेली जाईल, जय श्रीराम नाव पण लिहिलेलं जाईल. इकडे आहे सूर्य, इकडे सगळे भक्त बघा, हे बघा इकडे बघू शकता एक छोटंसं बाळ सुद्धा आम्हाला श्रीराम जसा सेतू बांधण्यामध्ये खारुताईचा वाटा असतो ना, तसं छोटे बालगोपाल सुद्धा उन्हामध्ये कॅप घालून चाललंय त्यांचं दिवे भरायचं काम. खूप सुंदर. जय श्रीराम. तर असंच आपण जर करत राहिलं तर आपल्या पिढीलाही पुढचं एक छान बळ भेटतं आणि आपण आपल्यातूनच ते काहीतरी घेत असतात. तर हे आमच्या हनुमंतरायाच्या मंदिराचा कलश, खूपच सुंदर असं मंदिर झालेलं आहे आणि सभामंडप झाल्यावर अजूनही त्याला खूप सुंदर लुक येईल. तसं तर दरवर्षी आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम असतो संध्याकाळी, हनुमान चालीसा घेतली जाते आणि सुंदर असा हरिपाठ घेतला जातो. पण आता थोडंसं सभामंडपाच्या कामामुळे यावर्षी कीर्तनाचं आयोजन नाही आहे, पण महाप्रसाद आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या मंदिराचं सभामंडपाचं बांधकाम चालू आहे. तर पुढच्या वर्षी 9वं वर्ष असेल तर अजूनच छान वाटेल. इकडं आमच्या काही शहरातल्या मैत्रिणी आलेल्या आहेत, तर त्या पण छान सेवा देत आहे. इकडं आमच्या निमशेताई आहे, त्यांनाही फार देवाची आवड आहे. जय श्रीराम. तर बघा इकडं बघा, हे छोटे छोटे यंग जनरेशन आहे. हे बघ दीदी, तुला आवडतं का सेवा करायला देवाची? तुला कंटाळा नाही येत ना? अच्छा, तुला का? तू किती दिवे भरले? 50 दिवे भरले. अजून भर, 8000 आहे, 500 तरी भर. हा, इकडे एक छोटं पिल्लू आले. तू भरले का दिवे? हय, दिवे भरले का नाही?
तर इकडं आमच्या आहे जाऊबाई, ज्या दरवर्षी खूप मेहनतीने काम करत असतात. आता तुम्ही बघू शकता, खूप सकाळपासून त्यांची लगबग चालू आहे. आवरण्यापासून, कालचे दिवे धुतल्यापासून, वाती आणण्यापासून. किती वर्ष आहे आता हे? 8 वर्षे. मग काही करताना असं वाटतं का खूप म्हणजे त्रास होतो काही असं?
त्रास नाही, आनंदच वाटतो ना.
अच्छा, मग का का संकल्प केलाय, का बरं दिवे लावताय?
नाही, असं काही नाही, असं काही नाही, गावासाठीच सगळं आहे.
अच्छा, म्हणजे काही असं काही संकल्प केला होता का काही? तसं काही नाही?
त्यांनी केलं होतं.
अच्छा, तर ठीक आहे, आपण आमचे दीर त्यांच्याशी भेटूया. इकडे आमचं सुंदर असं मंदिर आहे, तिथे ऑफिस आहे, जेवणाची सोय करण्यासाठी तिथे किचन आहे. हे बघा, असे तेलाचे डबे आणले जातात. 3 ते 4 15 लिटरचे डबे लागतात आम्हाला. इकडे आहे आमचं हनुमंतरायाचं मंदिर. इकडे बघा, या अशा पद्धतीने आता आरस केली जाईल. आणि मंदिरात पण हे संध्याकाळी दिवे जेव्हा लागले जातील ना, तर खूपच सुंदर त्याचं दृश्य असतं. सगळीकडे दीप प्रज्वलित होतात. तुम्हाला संध्याकाळचंही दृश्य याच्यात मी ॲड करून टाकेल. हे बघा, अशा पद्धतीने मंदिराच्या चारही बाजूंनी. इकडे आमच्या सासूबाई दिवे भरताय, हे छोटं बाळसुद्धा दिवे भरताय, मावशी पण आलेले आहे दिवे भरायला. खूप छान. इकडे आमच्या जाऊबाई, इकडे वरती बघा, तर तेलाचे डबे भरपूर असतात. 7 ते 8 दिवे तेलाचे डबे लागून जातात. तर हा आमचा छोटासा प्रयत्न आहे की आमच्या मानूर गावामधनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी बघावा आणि अशीच सेवा त्यांनी हनुमंतरायाच्या चरणी अर्पण करावी. ही आमची मंदिराची पाठीमागची बाजू. इकडे आहे सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर छोटंसं. इकडेही परत दिव्यांची आरास आहे, जेणेकरून 8000 दिवे आपल्याला बसवले गेले पाहिजे ह्या पद्धतीने मांडले जातात. तर यांना बेटा, हे आहेत आमचे धीर संजय हरिभाऊ माळवदे, आमचे छोटे धीर आहे. त्यांना फार हौस आहे आणि हनुमंताची सेवा करण्यासाठी ते खूप हिरारीने भाग घेतात आणि एक व्यावसायिक औद्योगिक व्यवसाय करण्याबरोबरच ते धार्मिक कार्यातही खूप अग्रेसर असतात आणि वारकरी संप्रदायाशी ते जोडलेले आहेत. अगदी दरवर्षी तुमचं पंढरपूरची वारी असू द्या किंवा भजन हरिपाठ, दरवर्षी दर महिन्याची एकादशीची जी काही फेरी असेल मंदिराला ती पण ते करतात. तर खूप छान तरुण पिढीला, लहान मुलांना त्यांचं मार्गदर्शन लाभतं आणि खूप हौशेने ते याच्यात पार्टिसिपेट होतात आणि ही त्यांचीच संकल्पना आहे. आपण त्यांना परत विचारू. तुम्ही मागच्याही वर्षीचा व्हिडिओ ऐकलेला आहे आणि अजून आपण परत त्यांना विचारू.
नमस्कार. तर काही खूप छान नियोजन केलं आहे आपण. ह्यावर्षी किती हजार दिव्यांचं दान होणार आहे? 8,000, म्हणजे आठवं वर्षे म्हणून का? अच्छा, तर खूप छान वाटतं. तुम्हाला कसं फील होतं आहे आता 8,000 दिवे दान होत आहे आपल्या हनुमंतरायाला, आणि असं कोणी करत नाही, कुठं ऐकलं गेलं नाही आहे. तर काय संकल्पना कशामुळे सुचली तुम्हाला? आणि यावर्षी तर अयोध्येत प्रभू रामचंद्रांचं विराजमान झालेले आहेत, तर आपण खूप सगळे भारतीय खूप आनंदात आहोत की प्रभू रामचंद्र आता एकदम म्हणजे आपल्यात आहेत असं वाटतं. खूप छान वाटतं की सगळीकडे त्यांचा वावर आहे असं वाटतं. त्यात आपण हनुमंतरायांची सेवा करतोय, तर ती प्रभू रामचंद्रांचीच सेवा घडते त्यांच्या दृष्टीने. तर काय वाटतं, यावर्षीचं एक वेगळा आनंद वाटतो का तुम्हाला?
नाही, नक्कीच. आता कसं असतं की अयोध्येमध्ये जो प्रोग्राम होतो हा शासकीय स्तरावरती होत असतो आणि त्या ठिकाणी साधारण एक काहीतरी 4-5 लाखापेक्षा जास्त दिवे लावले जातात. पण भारतामध्ये आजही माणूस गावामध्ये पहिली अशी संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये फक्त हनुमानासाठी या ठिकाणी हा दीपोत्सव साजरा केला जातो. तर याच्या मागे संकल्पना अशी आहे की कलियुगामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की माझी सेवा करण्यापेक्षा माझ्या भक्तांची सेवा करा.
थांब गं.
आणि आज हनुमंत हा एकमेव असे भक्त आहे का जे चिरंजीवी आहेत, बरोबर आहे. आणि त्यांना या ठिकाणी आपण चिरंजीवी भक्ती तेजोमय अभिवादन, म्हणजे त्यांची जी भक्ती आहे ही चिरंजीवी आहे आणि याला कुठेतरी आपल्याकडनं तेजाच्या स्वरूपात अभिवादन केलं जातं. त्या भक्तीला आपण कुठंतरी अजून जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो की सगळ्यांनी हनुमानाचा आदर्श घेऊन ह्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची भक्ती करायला पाहिजे. आणि म्हणून त्या हनुमंतासाठी आपण ह्या ठिकाणी दरवर्षी एक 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 हजार दिव्यांचं ह्या ठिकाणी अभिवादन करतो. ह्या वर्षी आपले जवळपास हे 8वं वर्ष आहे म्हणून आपण 8,000 दिव्यांचं करतोय. आणि तशी भविष्यात जशी जशी हनुमंत बुद्धी देईल तसे तसे आपण ती दिव्यांची संख्या वाढवत जाणार.
नक्कीच, खूप छान. कारण तुम्ही सगळ्यांना पाहिलंय की प्रभूची सेवा जेव्हा आपण भक्तांच्या सेवेत रोज आपण भगवंत सेवा स्वीकार करत असतो. तुम्ही जेव्हा भक्ता प्रभूंना म्हणजे भगवंताला भक्तांचा भक्त आवडतो, कारण आता हनुमानजी जर भक्त आहे तर आपल्याला जर प्रभू रामचंद्रांपर्यंत पोचायचं असेल तर आपल्याला आधी हनुमंतरायाची सेवा करायला लागेल. त्याच्या परवानगीशिवाय आपण प्रभू रामचंद्रांच्या आसपासही भटकू शकणार नाही. तुम्ही किती माळा करा आणि किती जप करा, आधी तुम्हाला हनुमंतरायाला शरण जावं लागेल, त्याच वेळेस आपल्याला प्रभू रामचंद्रांपर्यंत पोचता येईल. तर नक्कीच पुढे आपल्याला जर पुढच्या जन्मात जर चांगलं म्हणजे मोक्ष हवा असेल किंवा चांगला जन्म हवा असेल किंवा फक्त प्रभूचरणीच आपण सेवेत लीन होण्यासाठी जन्म दे मला भगवंता, की मला या संसारात नको, मला पुनरपी जननम पुनरपी मरणम जठरे शयनम, ह्या जर म्हणजे तुम्हाला जर याच्यातून वाचायचं असेल, ह्या तुमच्या फेरीमधून जन्माजन्माच्या 84 लक्ष योनीमधून जर वाचायचं असेल तर हनुमंतरायाची सेवा ही खूप महत्त्वाचे आहे. तरच तुम्ही काहीतरी करू शकाल, नाहीतर काही त्याला तथ्य नाही त्या पूजेला किंवा त्या भक्तीला. तर खूप छान. तर हनुमंतरायांची सेवा अशीच घडत राहो आपल्या मानूर गावामधनं छोट्याशा. आणि मला वाटतं हा छोटासा व्हिडिओ नक्कीच आपला खूप गावांपर्यंत हळूहळू नक्कीच पोचेल आणि आजूबाजूचे लोकही आपल्याला मदत करायला येतील किंवा त्यांच्याही मनामध्ये ती ज्योत पेटेल आणि एक दिवस नक्कीच हा भव्य दिव्य सोहळा आपल्या मानूर गावात एक महाराष्ट्राच्या लेवलला तो नक्कीच पोचेल एक दिवस, कारण बऱ्याच जणांना आता माहीत झालेला आहेच आहे. पण खूप खूप छान, thank you so much. एक छोटीशी सुरुवात खूप मोठं काही बनू शकते. धन्यवाद. तर बघू शकता एकदम मोठा उत्साह आहे आणि खूप छान असा प्रतिसाद दिसतोय. तुम्ही सगळीकडे बघू शकता. याच्याहीपेक्षा संध्याकाळी अजून याला खूप सुंदर असं रूप येणार आहे. जेव्हा सगळे दिवे प्रज्वलित होतील त्यावेळेस नक्कीच बघायला विसरू नका. तोही व्हिडिओ मी तुम्हाला याला जॉईन करून देते. फक्त व्हिडिओ उद्या येईल. तर खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभारी आहोत. तुम्ही आमच्या छोट्याशा मानूर गावात आलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. बोला बजरंग बली हनुमान की जय. बोलो जय सियाराम.
व्यवस्थित पद्धतीने हनुमान चालीसा होणार आहे. निसर्ग थोडीशी परीक्षा घेतोय मानूर गावाची, येते ना लक्षात सर्वांच्या? तर आपणही कोणत्या जातीचे हे पण दाखवून द्यायचंय. त्यामुळे प्रत्येकाने किमान इथं दोन दोन चार चार दिव्यांना हातभार लावायचा आहे आणि सगळे दिवे पेटवल्याशिवाय कोणीही घरी जायचं नाहीये. हा, या ठिकाणी काही मान्यवर आलेले आहे, कोणी पाहुणे मंडळी असतील त्यांना विनंती आहे, आपल्या गावातील काही ग्रामस्थ त्यांनी या ठिकाणी हनुमान चालीसासाठी कोणी गर्दी करायची नाही. पाहुण्यांनी या ठिकाणी मंदिरामध्ये जायचे. प्रदीप हनुमान चालीसासाठी उभा व्हायचं. कोणी अजून पाहुणे मंडळी बाहेर आले असेल कृपया त्यांनी या ठिकाणी मंदिर गाभाऱ्याकडे यायचं आहे. हनुमान चालीसा होईल, त्यानंतर आरती होणार आहे, नंतर पसायदान होईल.
तिथे राहिले का?
असा हा एक.
संकल्प आपल्या ग्रामस्थांच्या माध्यमातून व्यक्त केला गेला होता की दरवर्षी आपण एक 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 हजार दिव्यांचं या ठिकाणी प्रज्वलन करत जाणार आहोत. आणि चालता बोलता आज तब्बल या ठिकाणी 8 वर्ष होत आलेले आहे आणि हा अष्टसहस्र दीप सोहळा, अष्टसहस्र दीपदर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मला फक्त याच्या पाठीमागची छोटीशी मारुतीचे गुरु कोण होते, हनुमंताचे गुरु कोण आहे माहिती आहे? कोण होते हे माहिती आहे का कोणाला? कोण होते महाराज? भगवान श्री सूर्यनारायण हे हनुमंताचे गुरु होते. आणि पूर्ण सूर्याची प्रदक्षिणा चालू असताना त्याच्यामध्ये मारुती राया उलटे इकडे ते त्यांनी या ठिकाणी ते ज्ञान ग्रहण केलेलं होतं. आणि इतकं ज्ञान ग्रहण करणारा एवढा तेजस्वी गुरु शिष्य आजपर्यंत कुठल्याही गुरुला लाभलेला नव्हता. म्हणून सूर्यनारायण प्रसन्न झाले, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या विद्या शिकवल्या, वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान दिलं. पण याच्यामध्ये एक विशेष अशा प्रकारचा उपहार हनुमंतरायाला दिला. तो असा होता की भगवंताने सूर्यनारायणाने त्यांच्या तेजाचा 1000वा भाग हा हनुमंतरायाला या ठिकाणी समर्पित केलेला होता. म्हणजे सूर्यनारायणानंतर या ब्रह्मांडामध्ये जर कोणाचं तेज असेल तर ते, आणि ते 1000वा भाग होता.
हो, खाली कर.
म्हणून त्या गोष्टीचा कुठंतरी प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून आपण हा हजार हजार दिव्यांचा सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहोत. ऍक्च्युली सुरुवात 1000 पासून करायला पाहिजे होती, पण वाढता वाढत जायला पाहिजे हा परमार्थ. म्हणून आपण एक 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 हजार दिव्यांची संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे. आता प्रश्न हा पडतो की मग ही संकल्पना, हा सोहळा फक्त हनुमंतरायासाठीच का केला जातो? मग हनुमंतरायासाठीच का करायचा? याच्या मागेही पण एक मोठं गूढ अशा प्रकारचं अध्यात्मशास्त्र लपलेलं आहे. लक्ष द्या फक्त, कदाचित इथून पुढे कधीही फक्त माझ्याकडे कान द्या की नेमका हनुमंत रायाचीच भक्ती का केली पाहिजे. आपल्याकडे मोबाईल आपण सर्व वापरतो. हॅलो,
हो.
त्या मोबाईलचं प्रत्येक वेळेस 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी अपग्रेडेड व्हर्जन येत असतं किंवा अपडेट होत असतात. तुमचे जे ऍप्स असतात हे अपडेट होतात, बरोबर आहे.
हो,
मग आता हनुमंताचा आणि या गोष्टींचा काय संबंध आहे? तर मला थोडक्यात एकच गोष्ट सांगायची आहे की भगवंतानी त्याच्या त्याच्या लीला केलेल्या आहेत. ज्या ज्या काळामध्ये पुण्यवान कसा होणार, मग याच्यासाठी भगवंतानी स्वतःचा एक अपग्रेडेड व्हर्जन या ठिकाणी निर्माण केलं होतं की जोपर्यंत हा कलियुग आहे तोपर्यंत ते अपग्रेडेड व्हर्जन या ठिकाणी चालू राहणार आहे. मग ते अपग्रेडेड व्हर्जन काय किंवा ते ऍप अपडेटेड कोणतं आहे, काही सांगता येईल कोणाला? भगवंताचा शेवटचा अवतार कोणता आहे आतापर्यंतचा?
श्रीकृष्ण.
कलियुगासाठी कोणता अवतार घेतलेला आहे?
कल्की. कल्की.
द्वारकेचा राणा.
रूप कसं आहे तर चतुर्भुज आहे. कुठल्याही याच्यामध्ये आपण बघितलं, इव्हन द्वारकेच्या याच्यापर्यंत जरी बघितलं तर चतुर्भुज रूप होतं. चार हातामध्ये चार साधनं होते, वेगवेगळ्या प्रकारचे चक्र होती, गदा होती, त्याच्यानंतर शंख पाचजन्य आणि त्याच्यानंतर कमळाचं पुष्प आहे. बरोबर आहे? विठ्ठल पांडुरंग कसा आहे? किती हात आहे त्याला?
दोन.
ते हात कुठे?
कमरेवर.
त्याच्या हातामध्ये काय आहे? इथं तर सगळ्यात मोठी गोम आहे. तर भगवंतांनी सांगितलेलं आहे तर जो माझ्या भक्तांची पूजा करेल मी तिथे सदैव उपस्थित राहील. म्हणजे कलियुगामध्ये तुम्ही माझ्याकडे आलात तर कदाचित मी तुम्हाला कधीच सापडणार नाही, मी कधीच प्रसन्न होणार नाही. पण तुम्हाला शॉर्टकट मी सांगून ठेवतो की जो माझ्या भक्तांची पूजा करेल मी त्या ठिकाणी उपस्थित राहील. आणि मला सांगा, ह्या ब्रह्मांडामध्ये भगवंताचा सगळ्यात मोठा भक्त कोण आहे?
हनुमंतराय.
भक्त श्रेष्ठ श्री हनुमंतराय हा भगवंताचा सगळ्यात मोठा भक्त आहे. आणि त्या भक्तीपोटी भगवंताने हनुमंताला चिरंजीवी होण्याचं वरदान दिलेलं आहे. आपली स्लाइड जर तुम्ही बघितले तर त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे की चिरंजीवी भक्ती तेजोमय अभिवादन. म्हणून त्या ठिकाणी जो माझ्या भक्तांची पूजा करेल, भगवंत स्वतः म्हणतो की मी सुद्धा त्या व्यक्तीची पूजा करेल. आणि म्हणून त्या कमळ त्या ठिकाणी प्रतिकात्मक आहे. म्हणजे जो माझ्या भक्तांची पूजा करेल मी त्याला कुठल्याही प्रकारचे त्याचे सगळ्या प्रकारचे अपराध मी पोटामध्ये घालेल. हे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरावं आणि त्याचा कुठंतरी आपणही अंश व्हावं म्हणून हा तेजो दीपोत्सव आपण या ठिकाणी करतो. तुम्हाला जाणवत असेल प्रत्येकाला की इथे उष्णता नाहीये, तेज आहे. बरोबर आहे? चटका बसतो का याचा? तेज अनुभवता येत आहे. असं दिव्य तेज आपण फक्त हनुमंतरायाच्या सानिध्यात गेल्यानंतर अनुभवू शकतो. आणि म्हणून आपण त्या हनुमंतरायाचा या ठिकाणी
तर पंचक्रोशीतल्या भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, तुम्ही बघू शकता. खूप खूप धन्यवाद. आमच्या मानूर गावाचा व्हिडिओ बघितला होता. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. जय श्री.